शुभमंगल बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील स्वर्गीय सिंपी सभागृह, गरुड वाचनालय शेजारी, जेल रोड, धुळे या ठिकाणी आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता शुभमंगल बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, त्याचबरोबर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार बागलान सौ दीपिकाताई संजय चव्हाण, राज्याध्यक्ष आदिवासी ठाकूर जमात डॉक्टर जितेंद्र ठाकूर, नंदुरबार जिल्हा आदिवासी ठाकूर जमात के टी ठाकूर, अभिनव खानदेश संपादक प्रभाकर सूर्यवंशी, ज्येष्ठ विधितज्ञ लक्ष्मीकांत ठाकूर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळेस शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेचे वार्षिक अहवाल पुस्तिका देखील प्रकाशन करण्यात आला. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालकवर्ग उपस्थित होता. तर या कार्यक्रमाप्रसंगी सभागृहासाठी जागा खरेदीकरिता ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून देणगी देणाऱ्या देणगीदारांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर प्रथम पंचवार्षिक अहवाल प्रकाशन करण्यात आले. नवीन सभासदांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आला. तर सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पदवीधर उच्च माध्यमिक व माध्यमिक परीक्षेत उच्चतम गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस, प्रमाणपत्र, शिल्ड देऊन या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने सदर शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार, मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. ज्यात प्रामुख्याने उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांमध्ये श्री संजय चव्हाण, सौ दीपिका संजय चव्हाण, श्री विश्वास जयदेव ठाकूर, श्री रणजित भास्कर शिंदे, श्री दुर्गेश नारायण ठाकूर, सौ दर्शना विजयकुमार ठाकूर, श्री मनीष राजाराम पवार, मिस गायत्री मनोज ठाकूर, शिवदास विश्वास भामरे, पंकज किशोर ठाकूर, केशव दासभाऊ भामरे, शांतीलाल शंकर बागुल, संजय गजमल सूर्यवंशी, दिगंबर रामदास ठाकूर, रवींद्र एकनाथ शिंदे आदी मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डी जे ठाकूर, उपाध्यक्ष सोमनाथ बागुल, सचिव मुकेश ठाकूर, खजिनदार मनोहर चव्हाण व सर्व कार्यकारी संचालक मंडळ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर याबाबत अधिक माहिती जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग अधिकारी, कार्यकारी अभियंता तथा शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेचे सचिव मुकेश ठाकूर यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
महत्वाचा पाठ्यही आहे. या ठिकाणी ज्या सत्कारार्थीचा सत्कार केला त्या सगळ्या सत्कारार्थीचं या ठिकाणी या व्यासपीठाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक या व्यासपीठाच्या वतीने, अण्णासाहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण इतका वेळ थांबला.
एक मिनिट. हां.
या.
हो.
सर.
नमस्कार. आज दिनांक एकवीस सप्टेंबर जुलै दोन हजार चोवीस रोजी शुभमंगल बहुउद्देशीय संस्था धुळे, आमची ठाकूर अनुसूचित जमातीची संस्था आहे, त्या संस्थेच्या वतीने आम्ही आमच्या नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यातील दहावी, बारावी पदवीधर तसे समाजात जे त्यांनी उत्कृष्ट काम केलेले आहे अशा सर्वांचा आम्ही एक छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सदर कार्यक्रमास ठाकूर समाजाच्या बऱ्याच लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार. आणि आज सदर कार्यक्रमाला आमच्या माननीय सौ दीपिकाताई संजय चव्हाण, माजी आमदार बागलान या उपस्थित होत्या. आमचे प्रमुख पाहुणे बालचंद्र बापूसाहेब ठा इंदू ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार, हे आमचे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. डॉक्टर श्री जितेंद्र ठाकूर, श्री खंडेराय ठाकूर, श्री प्रभाकर सूर्यवंशी आणि श्री लक्ष्मण परमानंद ठाकूर हे आमचे प्रमुख अतिथी उपस्थित होते. तर आम्ही आमचा हा कार्यक्रम आज मोठ्या छोटेखानी कार्यक्रम चांगल्या प्रमाणावर स स्वर्गीय शिंपी सभागृह गरुड वाचनालय येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या निमित्त सर्व समाज बांधवांनी उपस्थिती दिली, त्या सर्वांचे अभिनंदन, आभार. आणि आपले पत्रकार मंडळींनी आम्हाला आमच्या इथं उपस्थिती त्याबद्दल आपले मीडियाचेही अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.